Good evening friends. Maharashtra लोकसेवा आयोग भरती 2023 MPSC Maharashtra स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा जाहिरात आली होती मित्रांनो. तर त्याचा अंतिम निकाल जाहीर झालेला आहे आणि कट ऑफ पण जाहीर झालेला आहे मित्रांनो. तर आपण सर्व डिटेल्स बघणार आहे. एकूण जागा किती होत्या, कोणत्या पोस्टला किती कट ऑफ लागलेला आहे, कॅटेगरी वाईज किती कट ऑफ आहे, तर सर्व डिटेल्स बघणार आहोत मित्रांनो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. स्टार्ट करू एवढं बघा. MPSC स्थापत्य अभियांत्रिकीसाठी ही रिक्वायरमेंट होती मित्रांनो. एकूण जागा होत्या 495. तर ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेण्यात आली होती बघा. अमरावती, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि मुंबई ह्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने एक्झाम झाली होती बघा. तर हे क्लास 1 क्लास 2च्या पोस्ट आहे मित्रांनो सर्व इंजिनिअरिंग पदासाठी बघा. तुम्ही बघू शकता स्थापत्य कार्यकारी अभियंता, सहाय्यक अभियंता, सहाय्यक कार्यकारी अभियंता, सहाय्यक अभियंता श्रेणी, सार्वजनिक बांधकाम विभाग, सहाय्यक अभियंता श्रेणी बघा, स्थापत्य सगळं क्लास 1 आणि क्लास 2च्या पोस्ट आहे, गॅझेटेड नॉन गॅझेटेड. तर हे बघा तुम्ही इथं बघू शकता. Assistant executive engineer civil grade first बघा, एकूण जागा होत्या 89. या पदासाठी बघा एकूण 89 जागा होत्या, तर 88 कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे. तर बघा कॅटेगरी वाईज किती कट ऑफ लागलेला आहे. ओपनचं बघा जनरल 258, फिमेल 250. SCचं बघा जनरलचं किती 227, फिमेलचं 202. स्पोर्टचं सांगितलेलं नाही बघा. ST categories बघा जनरल 205, फिमेलचं 183. VJNT एचं बघा जनरलचं किती आहे अजून सांगितलेलं नाही आहे, डिक्लेअर नाही केलं बघा. आणि फिमेलचं बघा 196. आणि NTBचं बघा VJNTBचं जनरलचं 243, फिमेलचं 244 जनरल. हे बघा SBCचं बघा कट ऑफ किती जनरल 224, फिमेलचं बघा 194. इथं बघा NTCचं बघा किती कट ऑफ आहे जनरलचा 242, फिमेलचा 223. NTDचं बघा जनरलचं नाही सांगितलेलं अजून, फिमेलचं बघा 217 आहे. OBCचं जनरलचं बघा किती कट ऑफ आहे 246, फिमेलचा किती आहे बघा 231. EWSचं बघा किती कट ऑफ आहे 248, फिमेलचं बघा 244. दिव्यांगसाठी बघा 151, 180 कट ऑफ लागलेला आहे. तर ह्या पदासाठी बघा हा कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो, तुम्ही चेक करू शकता. तर बघा एक पुढची पोस्ट बघा assistant engineer civil grade first बघा एकूण जागा 21 जागा होत्या. तर बघा कट ऑफ किती लागलेला आहे. ओपन बघा जनरल 244, फिमेल 234. आणि SCचं जनरल बघा किती 218, फिमेल 201. STचं बघा जनरल किती कट ऑफ आहे 194, फिमेलचं बघा 152. NTBचं कट ऑफ किती जनरल 208. SBC बघा जनरल कट ऑफ किती 218, NTCचं जनरल किती 220, NTDचं जनरल किती बघा 216. OBCचं जनरल किती बघा सांगितले नाही आहे. फिमेलचं बघा कट ऑफ किती लागले 231. EWSचं बघा किती कट ऑफ आहे 240, फिमेलचं किती बघा 232, दिव्यांगचं बघा 140.
पुढची पोस्ट बघा, Assistant Engineer Civil Grade B सेकंडसाठी बघा, एकूण जागा होत्या 49 आणि 49 कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं बघा. तर बघा इथं कट ऑफ लागलेलं बघा किती, बघा तुम्ही बघू शकता. ते कॅटेगरी वाईज दिलेलं बघा कट ऑफ. बघा, पुढची पोस्ट आहे Assistant Executive Engineer Civil Grade First Water डिपार्टमेंटमध्ये एकूण जागा 10, 10 जणांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर इथं कट ऑफ पण दिलेलं बघा, तुम्ही चेक करू शकता कॅटेगरी वाईज. पुढची पोस्ट आहे बघा, Assistant Engineer Civil Grade First, एकूण जागा 15, 14 जणांचं सिलेक्शन झालेलं आहे या पदासाठी. बघा, इथं कॅटेगरी वाईज तुम्हाला कट ऑफ दिलेलं बघा, चेक करून घ्या तुम्ही कॅटेगरी वाईज. पुढची पोस्ट बघा, Water Officer Civil Grade B, तर एकूण जागा होता 10, 10 कॅन्डिडेट सिलेक्शन झालेलं बघा. इथं कट ऑफ पण दिलेलं तुम्हाला कॅटेगरी वाईज. ओपनचं बघा 223 जनरलचा, फिमेलचा 207, SC कॅटेगरीचा बघा जनरल 169, फिमेलचा 172, OBCचा बघा 203. तर अशा प्रकारे हे कट ऑफ लागलेलं आहे. तुम्ही बघा आणि अपडेट कधी आलेलं बघा, 17/7/2025ला अपडेट आलेले. पुढची पोस्ट बघा, असिस्टंट इंजिनियर सिव्हिल, किती जागा एकूण 301 जागा बघा आणि 298 जण कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे. तर इथं बघा कॅटेगरी वाईज तुम्हाला दिलेलं आहे किती कट ऑफ लागलेलं आहे, तुम्ही चेक करून घ्या. तुम्हाला लिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये पण भेटून जाईल मित्रांनो, जी यादी लागलेली आहे final result. Thank you friends.